जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण आसाडी या गावामध्ये विठ्ठल मोरे यांच्या अद्रकीच्या शेतामध्ये आलो. या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, या अद्रकीच्या बेडला तुम्ही सरळ बघू शकता. हा बेड समोरपासून A to Z पूर्ण बेडला लागण झालेली आहे आणि समोरही पाहू शकता तुम्ही, याच बेडला लागण आहे, बाकी कोणत्याही बेडला लागण नाही. फक्त या ठिकाणी यांची एक चूक झाली की या बेडला लागण झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी या ठिकाणी खूप काही प्रमाणात रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांची अतिप्रमाणात स्पॉट ड्रिंचिंग केल्यामुळं या ठिकाणच्या ज्या काय आपल्या मित्रबुरशी असेल किंवा मित्रकिडी असेल यांची हानी झाली आणि जमिनीतील जे काय हानिकारक बुरशी असेल यांची तात्पुरत्या स्वरूपात रिझल्ट भेटला, हानी झाली. पण त्यानंतर त्या ठिकाणी नवीन जे काय बुरशी असेल किंवा झाडाच्या मुळांची वाढ असेल किंवा जमिनीतील ज्या काय मुळांच्या वाढीसाठी काम करणाऱ्या व्यायामच्या बुरशी असेल यांचासुद्धा पूर्ण नायनाट झाल्यामुळं या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, या अद्रकीच्या पूर्ण कंद, आपण याला स्टंप रॉट म्हणतो. स्टंप रॉटमध्ये आपण जर कंद खेचला तर तो कंद खेचल्यानंतर स्टंप असा निघून येतो. पण या ठिकाणी अक्षरशः पूर्ण अद्रक सुकून या ठिकाणी आपल्याला अद्रक सुकून पूर्ण झाड आपल्याला पूर्ण बेडचे पूर्ण झाड आपल्याला या ठिकाणी त्यांची मर झालेली दिसते. शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी सांगतो की अद्रकीच्या नियोजनामध्ये तुम्ही शक्यतो रासायनिकपेक्षा जैविकच करा. रासायनिकचा अतिरेक वापर केल्यामुळं या प्लॉटमध्ये आपण प्रत्यक्ष बघू शकतो, या ठिकाणी एक कंदसुद्धा त्यांनी अगोदर आणला होता. याला पूर्ण मर झालेली असताना सुद्धा या ठिकाणी एकही स्टंप याचा आपण खेचल्यानं उपटून येत नाही. हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता की फक्त रासायनिक बुरशीनाशकांचा अतिरेक वापर केल्यामुळं झालं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी सांगतो की जैविकला भर द्या, जमिनीची सुपीकता टिकवून ठेवा. आपल्या मराठी भाषेत बोललं जातं की सवत रणकी होण्यासाठी नवरा मेला तर चालतो. त्या प्रमाणे आपण रासायनिक बुरशीनाशक वापरून जमिनीचा नायनाट करत आहे, पण त्या ठिकाणी आपल्या मित्रबुरशीसुद्धा किंवा जमिनीतील काय जे आपल्या जैविक जीवाणू असेल त्यांचासुद्धा आपल्याला नायनाट होतो आणि त्यामुळं आपल्याला जमिनीमध्ये वर्षानुवर्षे पिकं घेण्यासाठी किंवा जे आहे त्या मुळांना आपण जास्तीत जास्त रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर केल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट भेटत नाही. आपण यांनी जे मेटॅलॅक्झिल आणि क्लोरो सायपर याचा अतिरेक वापर केल्यानंतर त्यांना इकोग्रीन ई can दिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या प्लॉटच्या बाजूला अजिबात 100% रोगाचा प्रसार पण नाही झाला आणि इतरही ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला मर पण दिसत नाही आणि सड पण दिसत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, शक्यतो होईल तोपर्यंत जैविक बुरशीनाशक कीटकनाशकांचाच वापर करा. या शेतकऱ्यांचे तुम्ही अनुभवसुद्धा घेऊ शकता. सांगा.
हे विकोग्रीन मी जैविकमधून वापरले, पण त्याच्यानंतर माझ्या प्लॉटला काही सुद्धा झालेलं नाही. आता जेवढे स्पॉट आहे तेवढे स्पॉट आहे, पण माझ्याकडून एक चुकी झाली की ते मी जे रासायनिक वापरल्यामुळे जास्त ओव्हरडोस झाल्यामुळं हे माझ्याकडून घडलं आणि हे जे विकोग्रीन घेतल्यानंतर एकही स्पॉट लागलेला नाही.
त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी सांगतो की रासायनिक बुरशीनाशक वापर याचा टाळा, कारण की जमिनीतून देण्याची त्याची शिफारस नाही आहे. तुम्हाला वर्षानुवर्ष जमिनी करायची आहे. पहिलीच सेंद्रिय कर्ब जमिनीचा कमी झाल्यामुळं जमिनीतील जे आपल्या सूक्ष्मजीव असेल, मित्रबुरशी असेल, त्यांचा पहिलाच स्तर कमी झालेला आहे. त्यासाठी तुम्ही जैविक बुरशीनाशक किंवा बॅक्टेरिया वापरून तुम्ही जमिनीच्या सुपीकता वाढवा. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जे काय सेंद्रिय घटक असेल त्याचाही वापर वाढवा, कारण की या औषधीमुळं जमिनीतील जे काय सेंद्रिय घटक असेल त्यांचंसुद्धा कुजण्याचं काम सुरू होतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी तुम्हाला सांगत राहतो, ट्रायकोडर्मा सोडोमोनस किंवा इकोग्रीनसारखे जे काय प्रोडक्ट असेल त्याचा वापर करा आणि रासायनिक बुरशीनाशकापासून जी जमिनीची हानी होत आहे तीसुद्धा टाळा आणि पिकाचीसुद्धा हानी टाळा. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, शेअर आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.